नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. बाजार समिती मंचर आवक 1094 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी 1200 रुपये क्विंटल, सरसंद्राई 1450 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 1600 रुपये क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती खेड चाकण आवक 100 क्विंटल, कमीत कमी 1000 रुपये क्विंटल, सर्वसंद्राई 1300 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 1500 रुपये क्विंटल. त्यानंतर बघूया पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी. या ठिकाणी आवक 9855 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 600 रुपये क्विंटल, सरसंद्रा 1100 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 1600 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.